तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाची दखल घेत अखेर जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याचे काम लागले मार्गी. जत तालुक्यातील जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याचे काम रखडले होते. आंदोलन केल्यानंतर आश्वासन देऊन वर्ष उलटून गेले तरी काम सुरू होत नसल्याच्या निषेधार्थ त्या मार्गावरील रस्त्यावरच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी गुरुवारी वास्तुशांती सोहळा करून सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचं आयोजन केले होते. या अनोख्या आंदोलनाची दखल घेत प्रशासनानं तातडीनं काम सुरू केले. आंदोलनस्थळी काम सुरू करण्यासाठी ज्या मशिनरी आल्या होत्या त्याचं पूजन करून तुकाराम बाबा यांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा पुणे येथील मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ, उमेश मुल्ला, रामलिंग मेडेदार, अमृत पाटील, महाराज काटे, महाराज जवळा, तुकाराम जोंधळे, नारायण नरळे, भारत खांडेकर, संतोष चेळेकर, महेश भोसले, सुनील कांबळे, आबा खांडेकर, मल्लेश हाताळी, आबा खांडेकर, मल्लेश हातळे, बसू बिराजदार, गंगास्वामी, सलीम अपराध आदी उपस्थित होते.
आज श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं जाडरबोबलाद ते मारोळी रस्ता या रस्त्यावरती रस्त्याचं डांबरीकरण मंजूर झालं असताना त्या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं म्हणून आम्ही आंदोलन छेडण्याचा विचार केला होता. त्याच अनुषंगाने सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी घालण्याचा संकल्प केला होता. त्याचीच दखल घेत प्रशासक व कॉन्ट्रॅक्टर निकम साहेब यांनी आज या ठिकाणी त्या कामाची दखल घेऊन या ठिकाणी कामाची सुरुवात या ठिकाणी डंपर आणि जेसीबीच्या सहाय्यानं आज कामाची सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रशासकाचं व कॉन्ट्रॅक्टरचं मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि त्या मागणीची लगेच दखल घेऊन सत्यनारायणची महापूजा व महाप्रसाद देखील आम्ही या ठिकाणी ठेवलेला होता आणि तो महाप्रसाद या ठिकाणी होतोय. पण तरी देखील प्रशासकाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं जर तालुक्यामध्ये जर बघितलं तर अनेक रस्ते खड्डेमुक्त होणं गरजेचं आहे. ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरना ज्या पद्धतीने निकम साहेबांनी लवकर ऍक्शन घेऊन खरोखर या कामाची गरज आहे हे समजून आमची व्यथा फक्त प्रशासकांना वेगवेगळ्या माध्यमातून जागृत करणे आहे, कुणाला त्रास देणे हा विषय नाहीये. पण ज्या पद्धतीनं प्रशासकांनी जेवढी गांभीर्य घेऊन ह्या कामाची सुरुवात केली, असेच काम ज्या ज्या भागामध्ये असतील ते देखील ताबडतोब करावे तेवढीच प्रशासकांना विनंती करतो आणि प्रशासकाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी शेतकरी बांधव ज्या रस्त्यापासून वंचित लोक आहेत हे सगळ्या मंडळीचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि ह्या आंदोलनाला आज खरोखर यश आल्यासारखं झालेलं आहे. डंपर देखील आलेलं आहे आणि काम देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी प्रशासकाचं आणि कॉन्ट्रॅक्टर निकम साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
आज या ठिकाणी हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला आंदोलनाचा भाग या ठिकाणी येईपर्यंत प्रशासनाने याची जाग घेतली आणि डम्पिंग आणि त्या ठिकाणी JCB तयार झालेला आहे. प्रशासनाला जाग आल्याबद्दल आम्ही हरिभक्त परायण तुकाराम बाबांच्या पाठीमागे असणाऱ्या सर्वांना आनंद झाला आणि अशीच कामं प्रशासनानं वेळेवर लवकर करावी आणि मार्गदर्शन करावे हीच नम्र विनंती.